मिरज तालुक्यामधील बेडग गावामधील विविध विकास कामांचं उद्घाटन जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा मिरज विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या शुभहस्ते मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. तत्पूर्वी आमदार सुरेश खाडे यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली अर्पण केली. उद्घाटन झालेल्या विकास कामांमध्ये बेडगमधील मातंग समाज वडाचं झाड इथल्या मरगुबाई मंदिर सभामंडप बांधकाम करण्यासाठी स्थानिक विकास निधीतून 15 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. या कामाचं उद्घाटन आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. यावेळी राजेंद्र नागरगोजे, अमर पाटील, उमेश पाटील, गौतम नागरगोजे, पांडुरंग खाडे, अशोक ओमासे, चंद्रकांत खाडे, तानाजी शिंदे, सुनील होळकर, रणजित आवळे, सुभाष होळकर, अंकुश आवळे आणि समाज बांधव तसंच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया.